नमस्कार, माझे नाव अश्विनी म्हात्रे. माझ्या कवितेचे नाव का विभागले ठाणे. का विभागले ठाणे, वसई डहाणू हरवले. नाव घेता चिमाजी अप्पा आठवतो वसई किल्ला. सातपाटीचा सांकरधूळ शान होती कोली वाऱ्याची. वारा मोखारा पालघर धरा समृद्ध हिरवाईची. डोंगर माचाच्या कुशीत शान होती ठाण्याची. भातसा सूर्या तानसा पिंजारली बारवी नसे. उल्हास वैतरणाच नदीच दिसे आता नकाशावर. शहापूर मुरबाड एकटे सह्याद्री कुशीत रडले. वारा मोखाडा वाडा मोखाडा जव्हार सखे सोयरे दुरावले. संपन्नता ही दाटलेली शहरी ग्रामीण जीवनाची. संपन्नता ही दाटलेली शहरी ग्रामीण जीवनाची. एक हात सागराचा तर दुजा हात पर्वत शिखरांचा. ठाणे कल्याण शानही, उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर समृद्ध नगरेही. संस्कृती वारसा डोंबिवली, उद्योगनगरी उल्हासनगरही. वसई वसई नालासोपारा होती शानत या ठाण्याची. मुंबईचे प्रवेशद्वार होती माझी ठाण्याची नगरी. धरणेही दुभंगली, होता दुभंगता प्रांतही. विकास गंगा एक तारी, आदिवा आदिवासी गावच दुसरीकडे, आदिवासी गावच दुसरीकडे. होता ना आधार त्यांना, होता ना आधार त्यांना पोटा पाण्याचा त्या जीवाना. होता ना आधार त्यांना पोटा पाण्याचा जीव त्या जीवाना. का विभक्त केला आधार? विकास अविकास आभास, विकास अविकास आभास का ठरला अविभ विभाजनास? ठाणे पालघर एक व्हावे, समृद्धी लेणे पुन्हा जपून बघावे. ठाणे पालघर जिल्हा आगरी कोल्यांचे अस्तित्वाचा, आगरी कोल्यांचे अस्तित्वाचा. जय महाराष्ट्र.